Habada news चॅनलच्या लाखो चाहत्यास राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, छत्रपती संभाजी राजासारखा अनन्यसाधारण महापुरुष हिंदुस्थानातच काय पण अख्ख्या जगाच्या पाठीवर दुसरा निर्माण झालाच नाही. देवधर्मान देशासाठी तळहातावर प्राण घेऊन लढणाऱ्या छत्रपती संभाजी राजांनी स्वाभिमान धर्माची पताका तेवत ठेवण्यासाठी 11 मार्च 1689ला प्रखर हौतात्म्य पत्करलं. संभाजी राजाचं हौतात्म्य हे तरुणाची प्रखर स्फूर्तिगाथा ठरलं. तरुणांच्या मनात ऊर्जा निर्माण करून सळसळत्या रक्तात संचार करणारं हे स्वाभिमान धर्माचं प्रखर हौतात्म्य हबाडा न्यूजच्या स्पेशल बुलेटिनमध्ये राजा पुजारी यांच्या तोंडून ऐकणार आहोत. त्याचबरोबर परभणीमध्ये बलिदान दिनानिमित्त घेण्यात आलेल्या स्फूर्तिप्रद कार्यक्रमाचं अवलोकनही करणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी आपले आवडते Habada न्यूज चॅनल सबस्क्राईब केले नसले तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा. मित्रांनो, सिंहाच्या जबड्यात घालूनी हात काढील दात ही जात मराठ्यांची या उक्तीला कृतीतून साकार करणारे छत्रपती संभाजीराजे तमाम शूरवीर आणि तरुणाचा देदीप्यमान आदर्श होता. 14 मे 1657 रोजी गुरुवारी पुरंदर किल्ल्यावर सईबाईच्या पोटी छत्रपती संभाजी राजांचा जन्म झाला. पण संभाजीराजे अवघे 6व्या वर्षाचे असताना त्यांचे मातृछत्र हरपले. शिवछत्रपतीला घडवणाऱ्या जिजाऊ महासाहेबावर प्रतिशिवाजीच्या रूपात संभाजीराजांना घडवण्याची जबाबदारी येऊन पडली. दुधापेक्षा दुधावरच्या साईला जास्त सांभाळावं लागतं या न्यायाने जिजाऊ महासाहेब कामाला लागल्या. धारदार नाक, पाणीदार डोळे, गौरवर्ण कांती, तेजपुंज शरीर, गुटगुटीत बाळशेदारपणा पाहून शिवछत्रपतीनं स्थापन केलेलं हिंदवी स्वराज्य संभाजीराजांच्या हातून रामराज्य व्हायला वेळ लागणार नाही याची खात्री जिजाऊ महासाहेबांना पटली. जिजाऊ महासाहेबांचा हुरूप द्विगुणित झाला. संभाजीराजांना त्या रणनीती, तलवारबाजी, दांडपट्टा यांचं प्रशिक्षण देऊ लागल्या. अन्यायी मुस्लिम राजवटीचा अत्याचार पाहून संभाजीराजांचं रक्त खवळू लागलं. या ऐवनी सत्तेचा निपात करण्यासाठी आमची सत्ता, देश, दुर्ग पणाला लागले तरी हरकत नाही अशी सिंहगर्जना संभाजीराजांनी केली.
सह्याद्रीच्या बलदंड शरीरावर वाढलेला हा शिवप्रभूचा छावा धगधगीत पौरुषत्वाचा उग्र आविष्कार होता. त्याच्या आवडीनिवडी आणि खोडी पुरुषार्थी होत्या. प्रचंड कसरत आणि मल्लयुद्धातील प्रावीण्य यातून आलेलं अडदांड सामर्थ्य हेच त्याचं सौंदर्य होतं. शूरांना संभाजीराजे शौर्याचा आदर्श वाटायचे, तर धर्मवीरांना संभाजीराजे भवानी भक्त वाटायचे. संभाजीराजांना देव, देश आणि धर्मासाठी तळहातावर प्राण घेऊन लढण्याचे, युक्त्या प्रयुक्त्या करून शत्रूला नमोहराम करण्याचे, निष्ठावान मावळ्यांची फळी तयार करून राज्यातील माणसावर निस्सीम प्रेम करून तळागाळातील माणसाचं भरण पोषण आणि उत्थान हे गुण उपजतच शिवछत्रपती महाराजाकडून अनुवंशिकतेने मिळाले होते. इसवी सन 1681 ते 1689 या 9 वर्षाची संभाजीराजांची राजकीय कारकीर्द महाराष्ट्राच्या इतिहासातील तळपत्या विद्युलतेचा कालखंड म्हणून ओळखल्या जाते. या अल्पशा राजकीय कारकिर्दीत संभाजीराजांना इंग्रज, पोर्तुगीज, मुघल त्याचबरोबर स्वकीय अशा 4 आघाड्यावर लढावे लागले. या कालावधीत संभाजीराजांना 189 लढाया कराव्या लागल्या. त्यापैकी एकाही लढाईत संभाजीराजांना अपयशाचं तोंड पाहावं लागलं नाही. निष्ठावान मावळ्याच्या मन, मनगट आणि मस्तकावर संभाजीराजांचा पूर्ण विश्वास होता. झुल्फिकार खान रायगडला वेढा देणार ही बातमी गुप्तचराकडून संभाजीराजांना कळाली. यावेळी संभाजीराजे विशाळगडावर होते. संभाजीराजाने रायगडाकडे प्रस्थान करण्याची तयारी केली. मुबर्रक खान कोल्हापुरात असल्यामुळे त्या रस्त्याने जाणे धोक्याचे होते हे पाहून संभाजीराजांनी संगमेश्वर, खेड, चिपळूण, महाड मार्गे रायगडला जाण्याचे ठरवले. जंगल घनदाट, फसवी वाट, बिकट घाट हे या मार्गाचं वैशिष्ट्य होतं. आपण रायगडावर पोहोचेपर्यंत कोणताही शत्रू आपल्याला गाठू शकत नाही हा संभाजी महाराजांचा विश्वास होता. पण मुकर्रब खानाच्या शस्त्रापेक्षा स्वकीयाच्या फंदफितुरीचे अस्त्र प्रभावी ठरलं. सह्याद्रीचा छावा संगमेश्वर येथे मुबर्रक खानच्या जाळ्यात अडकला. तुळापूर छावणीत या छाव्याची वाट बघत बसलेल्या औरंगजेबाला ही वार्ता कळाली. तो आनंदाने बेधुंद झाला. संभाजीराजांच्या कैदीची बातमी कळताच औरंगजेबाने 10,000ची खैरात वाटली. कुराणातील 2 रुकान पडल्या व अल्लाचे आभार मानले. संभाजीराजांना औरंगजेबापुढे पेश करण्यात आले. तेव्हा चेहऱ्यावर कोणताही ताणतणाव नसणारे संभाजीराजे ताठ मानेने औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून स्वाभिमानाने त्याकडे पाहत होते.
औरंगजेबाचा मीर बक्षी रुहुल्ला खान याने संभाजीराजापुढे 4 मागण्या टाकल्या. नंबर 1, मोगलापैकी कोण फितूर आहे त्याची नावे सांग. नंबर 2, तुझ्या ताब्यात असलेले किल्ले मोगलांना दे. हिंदवी स्वराज्याचा खजिना कोठे आहे ते सांग. नंबर 4, इस्लाम धर्माचा स्वीकार कर. या मागण्या ऐकताच संभाजीराजाचं क्षात्र धर्माचं तेज अधिकच उफाळून आलं. शिवछत्रपतीनं आग्र्याच्या दरबारात ज्याप्रमाणे औरंगजेबाची निर्भत्सना केली तशीच निर्भत्सना संभाजीराजाने भर दरबारात औरंगजेबाची केली. चिडलेल्या औरंगजेबाने संभाजीराजाचे डोळे तर कवी कलशाची जीभ छाटण्याचे आदेश दिले. पुणे जिल्ह्यातील संगमेश्वरापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या वडू कोरेगाव येथे फाल्गुन वद्य अमावस्या दिनांक 11 मार्च 1689 रोजी संभाजीराजांचा वध करण्यात आला. 12 मार्चला गुढीपाडवा होता. औरंगजेबाने संभाजीराजाच्या शिरकमलाची गुढी उभारली. सर्वच राजाचं मनोधैर्य खचविण्यासाठी संभाजी महाराजांच्या मस्तकाची गुढी हिंदवी स्वराज्यातून फिरविण्यात आली. 17 दिवस संभाजीराजांचा एक एक अवयव कापून दहशत निर्माण करण्यात आली. स्वाभिमान धर्माची पताका तेवत ठेवण्यासाठी संभाजीराजाने प्रखर हुतात्म्य पत्करलं. त्यांचं हुतात्म्य हे स्वाभिमान धर्माची स्फूर्तिगाथा ठरलं. पण मित्रांनो, शंभूराजाचे डोळे फोडले म्हणून मराठ्याचं स्वप्न पाहणं थांबलं नाही. शंभूराजाचे बाहू तोडले म्हणून मराठ्यांचे बाहुबळ कमी झाले नाही. शंभूराजाचे पाय तोडले म्हणून मराठ्यांची आगेकूच थांबली नाही आणि शंभूराजांचे मस्तक तोडले म्हणून हिंदवी स्वराज्याचा मुकुट छेदला गेला नाही. उलट महाराष्ट्रात नवे रामायण घडले. शंभूराजाच्या वधामुळे पेटून उठलेले संताजी घोरपडे, धनाजी जाधव, रामचंद्र पंत अमात्य, परशुराम प्रतिनिधी यासारखे नवे नीळ, अंगद, हनुमान निर्माण झाले आणि मोगली रावणाचा संहार करण्यास सज्ज झाले. वडू कोरेगाव हे शौर्य तीर्थ बनले. शंभूराजाने स्वतःच्या अस्थि मासाच्या समिधा टाकून स्वतःच्या रुधिराचं हवन करत धगधगत ठेवलेलं यज्ञकुंड औरंगजेबाच्या स्वप्नाची राख रांगोळी करणारं ठरलं. औरंगजेबाची मोगली साम्राज्य पुढे कायमचं नष्ट झालं, तर शंभूराजाचं हुतात्म्य मृत्युंजयी ठरलं. प्रत्येकाच्या मनात ध्रुवासारखा अढळ स्थान प्राप्त करून बसलं.
श्री शंभो शिवजातस्य मुद्रा द्यौरीव राजते यदङ्कस्ये विनोलेखा वर्तते तस्य नोपरि.
साध होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दर्यानभामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला.
कणखर तरी हळवा शिवबा समान भासतो, मायभूमी ध्यास श्वास भगव्यासी मानतो. धर्मशील शौर्यवती आसनास छत्रपती केसरी अतुल्य शोभतो.
शास्त्रनीती कीर्तिमंत शौर्यवंत राजसी कुशाग्र बुद्धिवंत शोभला. प्रजाजनास रक्षण्या स्वराज्य सिंधू राखण्या पुनश्च तेज सूर्य लाभला.
श्री शंभो शिवजातस्य मुद्रा गौरीव राजते यदङ्कस्ये विनोलेखा.
सगळ्यांनी हात धरून ताट उभा टाका, डोळे बंद करा, एकदम खड्या आवाजात प्रतिज्ञा घ्या. प्रतिज्ञा घेतल्यानंतर ध्येयमंत्र होईल. ध्येयमंत्र झाल्यानंतर आपल्या चार घोषणा फक्त असतील त्यात. त्याच्यानंतर सर्वांनी शांततेत महाराजांच्या प्रतिमेचं आणि ज्वारी दर्शन घ्यायचं आहे आणि एकदम शांततेमध्ये आपल्या आपल्या घरी परत. पाठीमागं म्हणा सगळ्यांनी. आदिशक्ती माता श्री तुळजाभवानी व काशीचा श्री विश्वेश्वर यांना स्मरून पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या दिव्य आदर्शांना साक्षी ठेवून हिंदुस्थान, हिंदू समाज व हिंदू धर्म यांच्या अंतर्बाह्य शत्रूंचे समूळ निर्दालन करण्याची व जगत जननी भारत मातेच्या संरक्षणाची पवित्र शपथ आज आम्ही घेत आहोत. पुण्यश्लोक छत्रपती श्री माझ्या पाठीमागे ध्येयमंत्र घ्या. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा आज 330वा बलिदान दिवस आहे. संभाजी महाराजांच्या बलिदान दिनानिमित्त फक्त एक दिवसात श्रद्धांजली न वाहता श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आदरणीय श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली गेले 35 वर्ष झाले संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धर्मवीर संभाजी महाराजांचं बलिदान मास पाळत आहे. त्या 3 दिवस संभाजी महाराज सोडून मारण्यात आलं ते संपूर्ण महिना आपण सुटका महिना पाळतो, दुःखाचा महिना पाळतो. संपूर्ण महिना उपवास पाळल्यानंतर आज पाडव्याच्या आदल्या दिवशी संभाजी महाराजांच्या अमावस्या दिवशी हत्या केलेली, त्या दिवशी आपण पूर्ण उपवास पाळलेले आणि संभाजी महाराजांच्या बलिदाना दिनाच्या दिवशी न निघालेल्या अत्याचाराच्या स्मरणार्थ मूकपायदर करत असतो. परभणी शहरातलं हे 6वं वर्ष आहे यावर्षीचं. अगदी सुरुवातीपासून आजपर्यंत संख्या वाढत गेलेली आहे आणि याच्या माध्यमातून संभाजी महाराज शिवाजी महाराजांच्या रक्तगटाची पिढी उत्पन्न व्हावी हा उद्देश आहे या बलिदान मास मागचा करण्यामागचा. तर हा उपक्रम फक्त श्री शिवप्रतिष्ठानचा नसून अखंड हिंदू समाज आहे असं हिंदू समाजानं सर्वांना लक्षात घेता सर्वांनी हा उपक्रम धर्मवीर बलिदान मास हा व्रत प्रत्येकानं स्वीकारावा हे आज मी संभाजी महाराजांच्या बलिदान दिनानिमित्त सर्वांना आवाहन करतो.